शेतकरी बांधवांनो, आता हा जो काही प्लॉट आहे तर ह्या प्लॉटमध्ये आम्ही निरीक्षणं घेतली.
हा हो.
पी ओ शहाऐंशी झिरो बत्तीस प्लॉट आहे आणि तर हे जे भाग वाळलेला दिसतोय का, वाळलेला भाग आहे का नाही, तर काय झालं असेल वाटतंय, बघितलं का, निरीक्षण घेतला, काय झालं याला?
हो. हो हो हां हां हो हो. काय वाळलेलं आहे मधून पगार
वा- वाळलंय कशानं पण
आता ती नाही काय समजायला बाहेर, कारण काय हे हे फवारलं नाही गॅरंटीनं.
कळलं ना गेलं, हम्म फवारलं नाही. बर,
हां, पण हे का जळाले मग हे आता ह्याचं काय निदान आता तुम्हालाच माहीत.
आता दाखवतो तुम्हाला, इकडे बघा. हो का, हो का, ही जी पान दिसाले का इथं हागल्याने दिसाले का, हो काही बुरशी नाही, हो काही विष्ठा दिसाली का, ही ही बाहेर काही तर दिसाले का, ही याला छिद्र दिसाले का?
हां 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 हां, हे बुरशी हां हो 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 आहे की. हां आहे, छिद्र आहे ना हे.
हे थोडस झूम करून दाखवा. हे शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता हे जे छिद्र आहे तर या ठिकाणी कांडी किडीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि ही एकाच ठिकाणी नाही तर या ठिकाणी इथं सुद्धा हा जो आता हो काही मोडली.
आहे. हो हो हां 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 मोडली आळीने.
ओके, ही कांडी किडीचा प्रादुर्भाव नाही शेतकरी बांधवांनो, हा जो दिसतोय तर ही आपल्या गहू पिकामध्ये पॉलिफिगस असलेला असलेली जी काही कीड आहे तर ही कीड आहे, हिला आपण पिंक स्टेम बोरर असं म्हणतो.
हां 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 हो.
तर आपल्या भागामध्ये हे प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. ह्या किडीचं वैशिष्ट्य आहे, पोंगेमर ज्यावेळेस झाली होती, ह्याला झूम करून घ्या जरा, तर आपल्याकडं पोंगेमर जे आहे तर ते होण्याचं प्रमुख कारण म्हणजे ही आळी होती आणि आता सध्या जे आहे ते ही आळी मोठ्या झालेल्या कांडी धरलेल्या ऊसामध्ये सुद्धा तिथं आउटब्रेक आहे आणि ही एकच आळी नाही तर इथं सुद्धा ही आळी बाजूला सुद्धा आहे.
हां हां हं. हो.
आणि आपल्याला बघा ही गुलाबी थोडीशी अशा प्रकारची ही आळी दिसते.
हां
तर ऊस पिकामध्ये लक्षात घ्यायचं आहे आपल्याला, गहू आंतरपीक जर आपण घेतलं तर ह्याचा ह्या पॉलिफॅगस पेस्टचा आपल्याकडं अटॅक मोठ्या प्रमाणात वाढेल आणि आपलं नुकसान जे आहे ते ऊस पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये होण्याची शक्यता आहे.
हो
तर अशा ठिकाणी हा जर प्रॉब्लेम असेल तर शक्यतो तर पहिल्यांदा तर ह्या अळीसाठीचे जे काही <clears throat> कामगंध सापळे आहेत तर ते आपण ऊसाच्या या उंचीच्या लेवलला आपण जे आहे ते लावावेत, जेणेकरून ह्याचे प्रौढ पतंग आपल्याला ट्रॅप करता येतील, मारता येतील.
हां हां हां
दुसरा विषय, ह्या अळीच्या व्यवस्थापनासाठी आता काय करायचं असेल तर खत टाकत असताना आपण खतामध्ये जर क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा घटक म्हणजे अमाइड ग्रुपमधले जे काही कीटकनाशक आहेत त्याच्यामध्ये क्लोरॅन्ट्रिप्रोल आपल्याला सगळ्याला परिचित आहे, कोराजन.
हां
तर लिक्विड फॉर्म्युलेशन कोराजन जर आपल्याला इथं वापरायचं तर आपण ड्रोनच्या साह्यानं फवारणी करू शकतो दीडशे मिली प्रति एक म्हणजे एक एकर याप्रमाणे.
हो.
आणि जर ड्रीप वॉटर सोडायचं असेल तर तेच प्रमाण आहे दीडशे मिली प्रति एक एकर याप्रमाणे आपण दोनशे ते तीनशे लिटर पाण्यामध्ये जे आहे ते आपण हे व्यवस्थित कालवून आपण ह्याची पण जे आहे ते तिथं आळवणी करू शकतो.
हं.
खताच्या माध्यमातून व्यवस्थापन करण्यासाठी जे काही खत आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये सात किलो जर आपण क्लोरॅन्ट्रिप्रोल झिरो पॉईंट चार टक्के जी आर जे फॉर्म्युलेशन आहे मार्केटमध्ये विस्तारा फर्टेरा नावाने येतं, ह्याचा सुद्धा जर वापर केला तर निश्चित ह्याचा ही आळी जी आहे ते नष्ट करण्यासाठी जे आहे ते आपल्याला फायदा होऊ शकतो. तर ही एक आळी आणखीन इथं बाजूलाच आहे, आपण जर बघितलं तर इथं सुद्धा तोच प्रॉब्लेम दिसतोय.
हां
आणि इथं सुद्धा हा सगळा भाग जो आहे तो खाल्लेला, आतमधून सगळा ऊस भोंग झाला आहे.
हो, आळी पडली ना आता.
ह्याच्यामध्ये काही काडी का कांडीचं जे आहे ते ह्या आळीनं ठेवलेलं नाही.
हां. हम्म.
उत्पादनामध्ये आपल्या ऊसाच्या घट होणार आहे. ह्या एक विषय. इथं बाजूला या आणखीन इथं एक दाखवेन, अशी चांगली कांडी धरलेली इथं सुद्धा हा प्रॉब्लेम जो आहे तो इथं हा मेजर प्रॉब्लेम जो आहे तो आपल्याला दिसतोय.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये सुद्धा ही आळीनं जे आहे ते खाऊन सगळा भाग जो आहे तो भोंग केलाय.
हां. दोन केलं.
एक तर रिकव्हरीवर परिणाम आणि रिकव्हरीपेक्षा शेतकऱ्याचे जे आहे ते वजनामध्ये जे आहे ते असं हे सगळं खाल्ल्यामुळे जे आहे ते नुकसान जे आहे ते होईल.
नुकसान.
तर शेतकरी बांधवांना विनंती राहील की ही सगळी निरीक्षणं घ्या आणि त्याप्रमाणे जे आहे ते उपाययोजना जे आहे ते आपल्या शेतामध्ये करा.
हां. बरं.